आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शनिवार आणि आज आलेले आहे चैत्र पंचमी. तर संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. अशाने अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर बघा, आज पंचमी आहे आणि आज चैत्र पंचमी आलेली आहे, म्हणजे चैत्र नवरात्रीला 9 तारखेपासून प्रारंभ झालेला आहे. तर आज चैत्र पंचमी म्हणजे नवरात्रीचा 5वा दिवस आहे आणि आज सकत मातेची पूजा केली जाते, तसेच सरस्वती मातेची पूजा केली जाते. आपल्याला आपल्या मुलांच्या तोंडामध्ये कोणता एक अक्षर काढायचा आहे याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहिलं विसरू नका. तर बघा, आज शनिवार आणि चैत्र पंचमी असा हा योगायोग आलेला आहे. तर संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरसोबत काही या वस्तू जाळायच्या आहे. अशाने लक्ष्मी सात पिढ्यांचे दारिद्र्य जे काय आहे ते निघून जाईल आणि लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला बघा, पंचमीच्या दिवशी हा योग वर्षातून एकदाच येत असतो. ज्यावेळेस पंचमी येते तर त्या दिवशी हा योग येत असतो. त्या दिवशी आपण ह्या वस्तू काही ज्या आहे त्या आपल्याला मुलांच्या म्हणजे आपल्याला ह्या वस्तू काही घरात जाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे मुलांच्या जिभेवर हा एक अक्षर लिहायचा आहे. तर बघा, आपल्या मुलांना अभ्यासात एकाग्रतेत यश येत नसेल किंवा घरात दारिद्र्य येत असेल, घरात खूप लक्ष्मी राहत नसेल, खूप दारिद्र्य येत असेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत त्यातून जर सुटका करायची असेल तर आपल्याला आपल्या मुलांसाठी संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहे. आपल्या घरात जे काही दारिद्र्य आहे, लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा ज्या काही अनेक गोष्टी आहे त्यातून आपल्याला सुटका करायची असेल तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. असा हा योगायोग आलेला आहे की आज शनिवार आलेला आहे आणि शनिवार आणि चैत्र पंचमी आलेले आहे, त्यामुळे आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. चैत्र पंचमी म्हणजे 9 तारखेपासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे. बऱ्याच घरामध्ये चैत्र नवरात्रीचे घट बसवले जातात, तर काही ठिकाणी नाही बसवत. प्रत्येक ठिकाणची ही वेगवेगळी पद्धत आहे. जेजुरीला चैत्र पंचमीचा किंवा चैत्र नवरात्रीचा खूप मोठा जल्लोष साजरा केला जातो. ज्यांचे कुलदैवत हे खंडोबा आहे, काही ठिकाणी कुळाचारप्रमाणे घट बसवले जातात. तर बघा, आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घरातली अखंड लक्ष्मी जी काय आहे ती स्थिर राहण्यासाठी आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, 7 पिढ्यांचे आहे, घरातल्या कर्त्या पुरुषाला लक्ष्मी टिकत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहेत त्यातून सुटका जर करायची असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे बघा, कापूरचं स्टँड किंवा मातीची पंती ह्या 2 वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतात. नसेल तर तुम्ही ह्या 2 वस्तू आणायच्या आहे. त्यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या टाकायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल, तुम्ही जो कोणता कापूर वापरतात त्या कापूरच्या 5-6 वड्या टाकायच्या आहे. त्या टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे लवंगा असतात त्या 5 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगाला हे फूल असणं खूप अत्यंत गरजेचे आहे, कारण की आपण जो काही हा उपाय करत आहोत आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी करत आहोत. त्यामुळे ह्या वस्तू लवंग आहे त्या 5 अख्ख्या जे फुलासह असतील लवंगा त्या घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही विलायची आहे ते 5 विलायची घ्यायची आहे. विलायची घेतल्यानंतर आपल्याला आसन टाकून देवासमोर बसायचं आहे. देवाला दिवाबत्ती वगैरे, तुळशीला दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. दररोजची आपले संध्याकाळची देवपूजा आटपून घ्यायची आहे. देवाला प्रार्थना करायची आहे, आमच्या घरात जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ते कापूर प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित केल्यानंतर जो काही धूप किंवा जो काही आपल्या घरामध्ये धूर होणार आहे तर आपण ते 2-3 मिनटं देवासमोर ठेवून देवाला ते धूर जी काही हे आहे ते दाखवायचं आहे आणि सर्व घरभर आपल्याला ह्या वस्तू फिरवून आणायच्या आहे. कोपरा ना कोपरा आपल्या घरात जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे, जी काही अलक्ष्मी बसलेली आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला घरात प्रत्येक ठिकाणी कोपरा ना कोपरा ही वस्तू फिरवून आणायची आहे. परत देवासमोर ठेवायची आहे आणि जेव्हा विजेल तेव्हा हे विजून द्यायचं आहे, आपण विजवायचं नाही. आणि सकाळी काय करायचं आहे आपल्याला, त्या जे काही लवंगा आणि विलायची आहे ते जर राहिलेलं असेल तर ते एखाद्या कुंडीमध्ये आपल्याला मातीमध्ये गाडायचं आहे आणि जी राख आहे त्यामध्ये पाणी टाकून आपण इतर झाडांना टाकायचं आहे. इकडे तिकडे फेकून न देता आपण हे पायाखाली कुणाच्या येणार नाही याची काळजी घेता आपण हे राख जे काही भस्म आहे ते टाकायचं आहे. असा हा उपाय केल्याने आपल्या घरातले 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, जी काही अलक्ष्मी आहे ती निघून जाईल, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्यासाठी आज पंचमीच्या तिथीवर शनिवार हा योग आलेला आहे. तर संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू आवर्जून जाळायच्या आहे. तर ह्या वस्तू तुम्ही आज जाळायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.